अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी samarth महाराज की जय.
श्री शिवलीलामृत अध्याय दुसरा. श्री शिवलीलामृत या ग्रंथाच्या अध्याय दुसऱ्यामध्ये श्री शिवरात्री महात्म्य वर्णिलेले आहे. तसेच व्याधाची कथा या ठिकाणी वर्णन केलेली आहे. या अध्याय दुसऱ्याचे पठण केल्याने आपल्या पूर्वजन्मीचे किंवा या जन्मीचे आपल्याकडून झालेली कळत नकळत जी काही पाप असतील तर त्यांचा नाश होत असतो. तसेच जर काही भूतबाधा झालेले असेल तर तशा भूतबाधेचा देखील परिहार होतो. सर्व भक्तगणांनी सर्व संचित पापांचा नाश होण्यासाठी सोमवारी या दुसऱ्या अध्यायाचे किंवा श्रावण महिन्यामध्ये या दुसऱ्या अध्यायाचे श्रवण पठण केले तर त्यांना फलदायी राहते.
श्री शिवलीलामृत अध्याय दुसरा. शिवरात्री महात्म्य व्याधकथा. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून भलत्या मिसेत घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जाण संघटता सुवर्ण करीकी. न कळता प्राशिले अमृत परी अमर करीकी यथार्थ. औषधी नेनता भक्षित परी रोग सत्य हरिकी. शुष्क तृण पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात. अग्नी स्फुल्लिंगे टाकीत परी भस्म यथार्थ करीकी. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करोन शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ का हाका फोडिती शिव शिव नामे ओरडती. अरे का हे उगे न राहतील हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते त्यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षणोक्षणी परी उमा वल्लभ नाम ये वदनी. पुत्र कन्या नामे करुनी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानून ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी मह महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथासांग घडले शिवार्चन. तरी सहस्त्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊनी जाईल.
नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याचिया दर्शना बहुत तरती. प्रातःकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाई जळोन. पूर्वजन्मीचे दोष गहन मध्यान्ही दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिलाषष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गज छायाग्रहण इतुकेही पर्वकाळ ओवाळून शिवरात्री वरुनी टाकावे. शिवरात्री आधीच पुण्यदिवस त्याहीवरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्ध चारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सुरस कथा बहुत शौनकादिका सांगे सूत. ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करोनिया. तरी मासामाजी माघ मास त्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्र जाणिजे. विंध्याद्रिवासी एक व्याध मृग पक्षी घातक परमनिषिद्ध. महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहु तेणे. धनुष्यबाण घेऊनी करी पारधीस चालिला दुराचारी. पाश वागुरा कक्षेसी धरी कवच लेत हरितवर्ण. करी गोदांगुली त्राण आणिकही हाती शस्त्र सामग्री घेऊन. काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून शोभा आणिली कैलासींची. शुद्ध रजत तगवटन देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वज पूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग. अभिषेक धारा अभंग विप्र धरिती रुद्रघोषे. एक टाळ मृदंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दशदिशा दुमदुमिल्या विशेष. लक्षदीपांचे प्रकाश जलजघोष घंटारव. शशिमुखा गर्जती भेरी त्यांचा नाद न माये अंबरी. एवं चतुर्विध वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला हासत बोलिला विनोदे. हे मुख हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन. आता दगड बाहे पाषाण देवपण येथे कैचे. उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण. ऐसी या चेष्टा करीती तेथून कानना प्रती जातसे. लोक नामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सह सव्य घालुनी शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला.
वाचेसी लागला तोचि वेध विनोदे बोले शिव शिव शब्द. नामप्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले. घोरांधर सेवता वन नाढळतीच जीव लघु दारुण. तो वरून दिग्वधूचे सदन वासर मनी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ की ब्रह्मांडा करंडा भरले काजळ. की विशाल कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला. विगत धवा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उडुगणी परी पतिहीन रजनी ते. जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जल्पती पाखंड ज्ञान. जेवी असता जास्ता सहस्र किरण उडुगणे मागे झळकती. असो ऐशी निशा दाटली सुबद्ध अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्ववृक्ष गगनी शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्मभूमीस पावती जनन. तेवी बिल्व डहाळिया गगनीहून भूमीस लागल्या येऊन. माझी रवी शशिकिरण न दिसे. त्यात दम दाटले दारुण माझी बैसला व्याध जाऊन. शरासनी शर लावून कानाडी ओढोनी सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत. तो तेथे पद्मज हस्त स्थापित शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत तेणे संतोषला अपर्णानाथ. व्याधास उपवास जागरण घडत सायास न करिता अनायासे. वाचेसी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेळोवेळा. पापक्षय होत चालला पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झाली रजनी तो जल पाना लागी एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी परमसुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षिला दुरून कृतांत परमदारुण. आकर्ण ओढिला बाण देखोनिया हरिणी बोलतसे. म्हणे महापुरुषा अन्यायवीण का मजवरी लाविला बाण. मी तव हरिणी आहे गर्भीण वध तुवा न करावा. उदारा उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान वधिता दोष तुझ दारुण. एक रथभरी जीव वधिता सान तरी एक बस्त वधियेला. शतबस्त वधित एक वृषभहत्येचे पातक. शतवृषभ ते गोहत्या देख घडली शास्त्र वेदतसे. गत गोहत्यांचे पातक पूर्ण एक वधिता होय ब्राह्मण. शत ब्रह्महत्यांचे पातक जाण एक स्त्री वधिलिया. शत स्त्रियांहूनी अधिक एक गुरुहत्येचे पातक. त्याहूनी शतगुणी देख एक गर्भिणी वधिलिया. तरी अन्याय नसता ये अवसरी मज मारिसी का वनांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी उपवासी वाट पाहत. मीही अजी निराहार अन्न नाहीच अणुमात्र. परी मृगी होऊनी सुंदर गोष्टी वदसी शास्त्रीच्या.
मज आश्चर्य वाटते पोटी नरा ऐशा सांगसी गोष्टी. तुज देखोनिया दृष्टी दया हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाळनेत्री रूपलावण्य सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी महाप्रयत्ने करुनिया. त्या माझी मी रंभा चतुर मज देखोनी भुलती सुरवर. नाना तपे आचरोनी अपार तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून बांधिले निर्जरांचे मन मीन. माझिया अंग सुवासा वेधून मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावया सुरंग सुधापानी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपे न मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्रा सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान करू लागले मद्यप्राशन. हिरण्य नामा दैत्य दारुण सुर सोडोने त्रतल त्यासी. ऐसा लोटला काळ अपार मृगयेसी गेला तो असून. त्या दुष्टासंगे अपर्णावर भजन पूजन विसरले. मनास ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृगये लागून. इतक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणोनी गेले कैलासा. मज देखता हिमनग जामात परम क्षोभोनी शाप देत. तू परमपापिनी यथार्थ मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुजसवे हरिणी. हिरण्य असुर माझिये भजनी असा वध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य तुम्हासीच होईल रत. एक व्याधा सावचित्त मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदन विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्माध्यक्षा. दक्ष मखदलना सर्वसाक्षा उशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ उशाप वदला फय फेन धवल. द्वादश वर्षे भरता तात्काळ पावाल माझिया पदा ते. मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये कर्म अवनी. तरी मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूतकाळ समीप असे. तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येते गर्भ ठेवून. मग तू घेई प्राण सत्यवचन हे माझे. ऐसे मृगी बोलली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलसी यथार्थ परी विश्वास मज न वाटे. नाना परी असत्य बोलून करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणीमात्रांस आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता. महत्पापे उच्चारून शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दीनवदन वाहता आन ऐकाते. ब्राह्मण कुळी उपजून जो न करी वेदशास्त्राध्ययन. सत्य शौच वर्जित संध्याहीन माझे शिरी पातक ते.
एक वेदविक्रय करीती पूर्ण कृतघ्न परपीडक नावडे भजन. एक दानासी करीसी विघ्न गुरुनिंदा श्रवण एक करीती. रमा उमावर उमावरांची निंदा त्या पापांची मज होय आपदा. दान दिधले जे बाह्यवृंदा हिरोनी घेता माघारे. एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्ग आचरती स्वधर्म आपला सांडुनिया. देवालयामाजी जाऊनी हरिकथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊनी ते काडी होती पापिये. जे देवळात करीती स्त्री संभोग की स्त्री भ्रतरांसी करीती वियोग. ते नपुंसक होऊनी अभाग्य उपजती या जन्मी. वर्मकर्मे निंदा करीत तो जगपुरुषी भक्षक काग होत. शिष्यांसी विद्या असोनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्यानिमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रीच्या गायी वळूनी आणीती ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजापीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. वृथा करी साधुछळन निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रतनेम करीत भ्रतरासी अव्हेरीत. धनधान्य असोनी वंचित त्या व्याघुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणोनिया त्यागीती त्या या जन्मी बालविधवा होती. तेथेही जारकम करीती मग त्या होती वारांगना. ज्या भ्रतारासी निर्भर्त्सिती त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन त्यांचे न दे जो वेतन तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊनी ऐके तत्त्वता. त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तयाते. जे जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपवासे पीडिती त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी गृही वावरे जे पापिनी. पूर्वज रुधिरी पडती पतनी त्या गृही देव पितृगण न येती. जे देवांच्या दीपाचे तेल नेती ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रंधिता अन्न चोरोनी भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणास कदन्न घालून आपणा भक्षिती षड्पक्वान्न. त्यांचे गर्भ पडिती गळोन आपुलिया कर्मवशे. जो मातापित्यांसी शिनवीत तो ये जन्मी मर्कट होत. सासू श्वशुरा स्नुषा गांजीत तरी बालक न वाचे तियेचे. मृगी म्हणे व्याधा लागून जरी मी न ये परतोन. तरी ही महत्पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसी शपथ ऐकता निर्धार व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपदासी तत्त्वता पुण्यवंता जाशील.
उदकपान करुनी वेगी निज श्रमा गेली ती कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी टाकी बिल्वदळे खुडुनिया. दोन प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी. अर्ध पाप जळाले मुळीहुनी सप्तजन्मीचे ते धवा. नामी आवड जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण. मृगी मुखे ऐकिली निरूपण सहज जागरण घडले तया. तो दूर हरिणी अकस्मात पातली तेथे दृशाकांत. व्याधे वान ओढित त्वरित करुणा भाकी हरिणी ते. म्हणे व्याधा ऐक ये समयी मज कामानळ पडिले पाही. पतीस भोग देऊनी लवलाही परतोनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात म्हणे शपथ बोलोनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रार्थ ठाऊका. पापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवागार. गुरुनिंदक मद्यपानी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपणा म्हणवीत समरांगणी मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटीत ग्रंथ निंदीत महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्तांसी द्वेष धरी. हरी हर चरित्रे अव्हेरी माझे शिरी ती पापे. धनधान्य असोनी पाही पती लागी शिनवी म्हणे नाही. पती सांडोनी निज परगृही ती पापे माझिया माथा. पुत्र स्नुषा सन्मार्गी वर्तता त्यासी व्यर्थची गांजिती न पाहता. ते कुरूप होती तत्त्वता हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू बंधू जे जे वैर करीती ते या जन्मी मत्स्य होती. गुरूंचे उणे जे पाहती त्याची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणोनिया अनाचार करीती ते घुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी ती ये जन्मी होय मागरी. जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजे तो. स्त्री भ्रताराची सेवा करीत तीस जो व्यर्थची गांजीत. त्याचा गृहभंग होत जन्मजन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रसविक्रय घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मवृंदा अपमानिता तो होय ब्रह्मराक्षस. एके उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला. तो कृतघ्न जंत झाला पूर्वकर्मे जाणिजे. विप्र श्राद्धी जेऊनी स्त्रीभोग करी ते दिनी. तो श्वान सूकर योनी उपजेल निसंशये. व्यवहारी दहांत बैसोन खोटी साक्ष देई गर्जोन. पूर्वज नरकी पावती पतन असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करून एकीचेच राखी जो मन. तो गोचीड होय जाण सारमेय शिरी.
पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मळमूत्र निरोध देख. करिता साधुनिंदा आवश्यक सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करिता जाण उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहणासमयी करी भोजन त्यासी पित्तरोग हो दारुण. परबाळे विकी परदेशी नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे वंध्या होऊन. देवालये टाकी पाडून तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविना स्त्रीसी गांजिता त्यांचे ये जन्मी एक अंगे जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता त्यांसी जो होय निर्भत्सिता. तरी वाचा जाय तत्त्वता अडखळे बोलता क्षणक्षणा. जो ब्राह्मणांसी दंड मारी त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतांसी वादविवाद करी दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर अश्वत्थादी वृक्ष साचार. तोडिता पांगुळ होय निर्धार भिक्षा न मिळे हिंडता. जो सूतक अन्न भक्षीत त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जल वृक्ष छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावून चाळवी नेदी कदा दान. तो ये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्रद्वेष करीत आणि दरिद्र्याचे लग्न मोडीत. तरी स्त्रीस सल राहे पोटात वंध्या निश्चित संसारी. जेणे ब्राह्मण बांधिले निग्रहून त्यासी सांडसे ताडी सूर्यनदन. जो जो नायके कथा ग्रंथ पावन बधिर होय जन्मोजन्मी. जो पीडी माता पियास त्यास सर्वदा होई कार्यनाश. एकास भजे निंदी सर्व देवांस तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभ वधिता निर्धारी शतमूर्ख होय त्यासी. उदक तृणे वीण पशु मारीत तरी मुक्याच प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेसी भोगू इच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहु जीव संहारी तो फेफरा होय संसारी. गुरूचा त्याग जो चांडाळ करी तो उपजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर त्याचे बाळपणी भग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार त्यात हासता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून मी सत्वर येते पतीस भोग देऊन. न ये तरीही पाते संपूर्ण माझ्या माथा बैसोत पै. व्याध मनात शंकोन धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई गृहास जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करोनी वेगी आश्रम गेली ते कुरंगी. तो मृगराज तेच प्रसंगी जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण तो मृग बोले दीनवदन. म्हणजे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यांसी पुसोन येतो मी.
शपथ एके त्वरित कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिता निर्वंश होत ते पाप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त शूद्र विजांगे आचरत. तो अधम नरकी पडत परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी वाट पाडी वस्त्रद्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रण अघोरी नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रा कोशी नाही प्रमाणा कूटकविता करी क्षुद्र लक्षून. हरिती ब्राह्मणांचा मान तरी संतान तयांचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपादक्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिव हर प्रतिमा फोडिती एक भगवद्भक्ता विघ्ने करीती. एक शिवमहिम उच्छेदिती नरकी होती कीटक ते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे पितृद्रोही पिशाच विचरे. गुरुद्रोही तात्काळ मरे भूतप्रेतगणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती त्यास जो हासे दुर्मती. त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती न सोडिती जन्मवरी. एक गो विक्रय करीती एक कन्या विक्रय अर्जिती. ते नर मार्जार मस्त होती बाळे भक्षिती आपुली. जो कन्याभक्षिणी अभिलाषी कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी. प्रमेह रोग होय त्यासी की खडा गुह्यांत दाटत. प्रासादभंग लिंगभंग करी देवाची उपकरणे अलंकार चोरी. देवप्रतिष्ठा अव्हेरी पंडुरोग होय तेथे. एक मित्रद्रोह विश्वासघात करीती मातृपितृहत्या गुरूसी संकटी पाडिती. ब्रह्मवध गोवध न वारिती अंगी सामर्थ्य असोनिया. ब्राह्मण बैसवोनी बाहेरी उत्तमान्न जेविती गृहांतरी. सोयऱ्यांची प्रार्थना करी संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ करीती एक ब्राह्मणाची सदने जाळीती. एक दीनासी मार्गी नागविती एक संतांचा करीती अपमान. एक करीती गुरुछळन एक म्हणती पाहो याचे लक्षण. नाना दोष आरोपिती अज्ञान त्यांचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी जो ब्रह्मवृंदासी अव्हेरी. शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी तरी पितृविय नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर तरी कर्णमूळ रोग निर्धार. नसत्याच गोष्टी जल्पे अपार तो दुर्धर होय निर्धार. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण तेथे शयन करिता सर्प होय दारुण. एक अतिवादक छळण जाण ते पिशाच योनी पावती. एका देवार्चनी वीट येत ब्राह्मण पूजावया कंटाळत. तीर्थप्रसाद अव्हेरीत त्याच्या आखुडिती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार मम मस्तकी होईल परमभार. मग पारधी म्हणे सत्वर जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गर्जे ते क्षणी कंठ सददित अश्रुनयनी. मागुती बिल्वदळे खुडोनी शिवावरी टाकीतसे. चौप्रहारांच्या पूजाचारी संपूर्ण झाल्या शिवजागरी. सप्तजन्मीची पापे निर्धारी मुळीहुनी भस्म झाली. तो पूर्वदिशा मुखा प्रक्षाळीत सुपर्णाग्रज उदय पावत. आरक्तवर्ण शोभा दिशत तेची कुंकम प्राचीचे. तव तिसरी मृगी आली अकस्मात व्याध देखिला कृतावंत. म्हणे मारू नको मज यथार्थ बाळांसी स्तन देऊनी येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ. तो ऐकावया म्हणत शपथ करुनी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक जो तृणदाहक ग्रामदाहक. गोब्राह्मणाचे कोंडी उदक क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक. मातृपित्रा विघडती एक स्त्री पुरुषा विघड पाडिती. देव ब्राह्मण देखोन खालती न करीती कदा मान. निंदिती बोलती कठोर वचन यम करचरण छेदी तयांचे. परवस्तू चोरावया देख अखंड लाविला ऐसे रोख. साधू सन्माने मानी दुःख त्यास नेत्र रोग तिडका न सोडिती. पुस्तक चोरते मुके होती रत्न चोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्वी ते महिष होती पारधी निश्चिती श्येनपाक्षी. भक्तांची जो निंदा करीत त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत. जो माता पित्यासी ताडीत लुला होय त्यालागी. जो अत्यंत कृपण धन न वेची अणुप्रमाण. तो महाभुजंग होऊन धुसधुसीत बैसे तेथे. भिक्षेसी यतीश्वर आला तो जेणे रिता दवडिला. शिव त्यावरी जाण कोपला संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी उठवूनी घातला बाहेरी. त्याहुनिया दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकोन पारधी सदत बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करोन बाळासी स्तन देऊन येई. ऐसे ऐकोनी मृगी लवलाह्या गेली जलप्राशन करुनिया. बाळे स्तनी लावूनिया तृप्त केली नियेने. वडील झाली प्रसूत दुसरी पतीची कामना पुरवीत. मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापासी. मृगे पाडसासहित सर्वही व्याधापासी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी आधी मज वधी पारधिया. मृगी म्हणे हा नव्हे विधी आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी आम्हासी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी व्याध सदत झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नयनी लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिने माझे झाले तुमचेनि मुखी निरूपण ऐकिले. बहुता जन्मीचे पाप जळाले पावन केले शरीर. माता पिता गुरु देव तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव पुत्र कलत्र सर्व लटकं. व्याध बोलले प्रेमे करून आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज दिक्चक्रामाजी न समाये.
दिव्य वाद्ये वाजविती किन्नर आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार सुरगण स्वये वर्षती. मृग मृगे पावली दिव्य शरीर व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणजे जय जय शिव हर हर तो शरीर भाव पालटला. परिसी झगडता लोह होत सुवर्ण तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर तीही विमानी आरूढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार करीती सुरगण.
सर्वही.
व्याध नेला शिवपदाप्रती तारामंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्नखानी रसभरित बोलिला लिंगपुराणी. ते सज्जन ऐकोत दिनरजनी ब्रह्मानंदे करुनिया. धन्य ते शिवरात्रिव्रत श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठण करीती सावचित्त धन्य पुण्यवंत नर तेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य प्राशन करोत शिवलीलामृत. निंदक असुर कृतकी बहुत त्यास प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद तयाचे पदकल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षट्पद रुंजी घालीत शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड. परिसोत सज्जन अखंड द्वितीय अध्याय गोड हा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.
श्री स्वामी चरणार्पणमस्तु.